Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारतीय वास्तुकलेला दीर्घ परंपरा, ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. आपल्या देशातील ऐतिहासिक आणि आधुनिक शहरे बनवण्यात, शहराची ओळख निर्माण करण्यात देशातील वास्तुविशारदाचे योगदान बहुमूल्य आहे. पुण्यात अभिनव कला विद्यालय आधुनिक विश्वकर्म घडवण्याचं काम करत आहे. पुणे शहर ही सांस्कृतिक राजधानी आहे, मात्र इथे पर् पर्यटन किंवा आवर्जून बघायला जावे अशा मोजक्या कलाकृती आहेत. अलीकडे तर शहराचे सर्व प्रवेशद्वार विद्रूप झाल्याचे दिसते. त्यामुळे शहराला आकर्षक व सौंदर्यीकरण करण्याची जबाबदारी वास्तुविशारदच्या विद्यार्थ्यांनी घ्यावी, असं मत पुणे महापालिकेचे उपायुक्त माधव जाधव जगताप यांनी व्यक्त केलं. पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे भारतीय कला प्रसारणी सभा वास्तुविद्या जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा व चित्रा चित्रांगण आर्ट बुकचे प्रकाशन सचिव पुष्कराज पाठक व उपायुक्त माधव जगताप यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी वास्तुविद्येच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय व आदर्श कामगिरीबद्दल पहिला भारतीय कला प्रसारिणी प्रसारणी सभा वास्तुविद्या जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ वास्तुविशारद संजय उमरणीकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी भारतीय कला प्रसारणी सभा पुणेचे सचिव पुष्कराज भालचंद्र पाठक, प्राचार्य डॉक्टर अभिजित नातू वास्तुकला विद्यालय, प्राचार्य राहुल बळवंत अभिनव कला विद्यालय टिळक रोड, प्राचार्य डॉक्टर संजय भारती अभिनव कला विद्यालय पाषाण, कांतीलाल ठाणगे, अरविंद पाठक वास्तुविद्या वास्तुविशारद आदी मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. पुढे बोलताना माधव जगताप म्हणाले की शहराचे सौंदर्यीकरण म्हणजे फक्त कमानी उभारण्याचं काम नाही, हे ध्यानात घेऊन काम करण्याची गरज आहे. आपण असो की कार्यालयातील ती जागा आपल्या शांतता देत असते. वास्तुकला ही मनुष्याला सकारात्मकता देना देणारी कला आहे, असंही आपल्या वक्तव्यात ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना पुष्कराज भालचंद्र पाठक म्हणाले की लोकांच्या स्वप्नातील वस्तू प्रत्यक्षात उतरवण्याचं काम वास्तुविशारद करतात.
समाजात अनेक पुष् पुर समाजात अनेक पुरस्कार दिले जातात, मात्र मला असे जाणवले की वास्तुविशारदांना त्यांच्या कामाचा पलीकडे जाऊन पुरस्कार सन्मानित केला जात नाही. त्यामुळे या जीवनगौरव पुरस्कार सुरू करण्याचा आम्ही निर्णय घेतला. उमरणीकरांचे काम भारतीय वास्तुविशारद कलेत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे पहिला पुरस्कार देण्यासाठी आमच्या नजरेत पहिले नाव त्यांचेच आले. सरांनी निर्माण केलेले आदर्श हे महत्त्वाचे आहे. पुरस्काराला उत्तर देताना संजय उमरणीकर म्हणाले की, ज्या महाविद्यालयाने घडवलं त्या त्याचा पुरस्कार स्वीकारताना मला आनंद होतोय. वास्तुविशारद म्हणून काम करताना ग्राहक, बिल्डर याचे समाधान आणि आपल्या मनाची शांतता महत्त्वाची हेच ध्येय ठेवून कायम वाटचाल केली. पुण्या मुंबईसह विदेशात सेवा देताना आपल्या कलेचा उपयोग इतरांना व्हावा हाच हेतू कायम होता. त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. एकोणीसशे नव्याण्णव साली कॅन्सरचे निदान झाल्यानंतर आजपर्यंत मी कार्यरत आहे. यामागे ग्राहकाचे समाधान, सदिच्छा हेच कारण असल्याची भावना उमरणीकर यांनी याप्रसंगी व्यक्त केली. तसेच त्यांनी एका कलाकृती महाविद्यालयास भेट दिली. या प्रसंगी दिवंगत कवयित्री चित्रा भालचंद्र पाठक यांच्या एका देशप्रेमीवरील कवितेचं फेम भारत पाकिस्तान सीमेवर मराठा बटालियनच्या ऑफिसमध्ये लावण्यासाठी आम्ही पुणेकर आणि पांडुरंग आदर्श सेवा ट्रस्ट या संस्थेला प्रदान करण्यात आली. तसेच कार्यक्रमाला केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी शुभेच्छा संदेश पाठवला. त्यांचे वाचन पुष्कराज पाठल पाठक यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित गवळी यांनी केलं, तर आभार प्राचार्य राहुल बळवंत यांनी मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगरे यांनी दिली.
आजवर केलेली जी काय मेहन मेहनत होती, जे काही कष्ट होते, त्याचं जे फळ आज मला इथे दिसलं ते या जीवनगौरव पुरस्काराच्या रूपात सर्वांसमोर आहेच. असा जीवनगौरव पुरस्कार मी जसं आत्ता सांगितलं तसं लक्ष देऊन न खचता हाती घेतलेलं काम हे न खचता जर कंप्लीट पूर्णपणे पूर्णत्वास नेलं तर डोळ्यासमोर लक्ष दिसायला लागतं आणि ते प्राप्तसुद्धा होतं. याचा अनुभव मी आत्ता घेतला या पुरस्काराच्या स्वरूपात.
आणि मी सांगितलं त्याप्रमाणे जर विद्यार्थ्यांनी यापुढे भावी आर्किटेक्ट होऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी काम केलं तर असे अनुभव आल्याशिवाय निश्चितपणे त्यांना असे अनुभव आल्याशिवाय त्यांना राहणार नाही. आणि याबद्दल अभिनव कला विद्यालय आणि संस्था, भारतीय कला प्रसारिणी संस्था यांचे मी मनापासून आभार मानतो. Thank you.
Pushkaraj Bhalchandra Pathak, सचिव, भारतीय कला प्रसारिणी सभा. आमच्या संस्थेकडून पुण्यामध्ये वास्तुविद्या महाविद्यालयाचं कॉलेज चालवलं जातं आणि दोन फाईन आर्ट कॉलेजेस आपण चालवतो. या वर्षीपासून आपण भारतीय कला प्रसारिणी सभा जीवनगौरव पुरस्कार द्यायला आपण सुरुवात केली. हा पुरस्कार देण्यामागचं उद्दिष्ट देखील तसंच आहे. आत्तापर्यंत अनेक पुरस्कार समाजामध्ये दिले जातात, पण वास्तुकलेच्या क्षेत्रामधला एकही पुरस्कार आत्तापर्यंत दिला जात नव्हता. माझ्या मते वास्तुविशारदांना देखील पुरस्कार देणं गरजेचं आहे, कारण वास्तुविशारद हे खऱ्या अर्थाने आपल्या संस स्वप्नातल्या वास्तू प्रत्यक्षात उतरवण्याचं काम करत असतात. त्यामुळे संस्थेने हा एक हेतू मनामध्ये ठेवला की वास्तुविशारदांच्या कामाला न्याय द्यायला पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय आणि आदर्श कामगिरी करणाऱ्यांना पुरस्कार द्यायला पाहिजे. यावर्षीचा पुरस्कार आपण उमराणीकर सरांना दिलेला आहे. या आज दुसरा कार्यक्रम होता म्हणजे चित्रांगण आर्टबुकचं देखील आज आपण प्रकाशन केलं. माझी बहीण दिवंगत कवयित्री चित्रा भालचंद्र पाठक हिने लिहिलेली एक जवान म्हणून कविता आहे. ती कविता आम्ही पुणेकर या संस्थेला आज आपण सुपूर्द केली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने भारत भारताच्या सीमेवर केरन बॉर्डरला ही कवितेची फ्रेम जी आहे ती मराठा बटालियनच्या ऑफिसमध्ये लावली जाणार आहे. असे आज आपण तीन कार्यक्रम आज आपण घेतले. ह्या कार्यक्रम घेण्यामागचा हेतू सगळ्यात महत्त्वाचा हा आहे की समाजासमोर एक आदर्श निर्माण व्हावं आणि मुलं मुलांसमोर मुख्य आदर्श निर्माण व्हावं आणि मुलांना कळावं की आपण मार्ग मार्गाक्रमण नक्की कसं करायला पाहिजे. माझ्या मते उमराणीकर सरांच्या जीवनाचा प्रवास जो आहे तो देखील मुलांना इन्स्पायर्ड करणारा आहे. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.